ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ठिबक सिंचनासाठी अनुदान देण्यात येतं. मात्र सांगली जिल्ह्यातील 7500 शेतकऱ्यांना या योजनेतून अनुदान गेल्या अनेक दिवसांपासून मिळालं नाही. जवळपास 20 कोटी 31 लाख रुपये ठिबक सिंचनाचे अनुदान सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलेलं नाहीये. सदर अनुदान सरकारने तातडीने द्यावी अशी मागणी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी विधानसभेत केली आहे. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी सांगली जिल्ह्यातील विविध प्रश्न विधानसभेत मांडले. त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ठिबक सिंचन योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. डॉक्टर विश्वजीत कदम म्हणाले, केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात गंभीर असल्याचे सांगते, मात्र प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. केंद्र व राज्य सरकारमार्फत शेतकऱ्यांना कृषी सिंचन योजनेअंतर्गत ठिबक सिंचनासाठी अनुदान देते, मात्र प्रत्यक्षात सदर अनुदान गेल्या अनेक दिवसांपासून मिळालेलं नाहीये. जिल्ह्यातील जवळपास 7500 शेतकऱ्यांना तब्बल 20 कोटी 31 लाख रुपये अनुदान मिळालेलं नाहीये. ही वस्तुस्थिती असल्याचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिले. एका बाजूला केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांच्या योजनांच्या बाबतीत गंभीर असल्याचे सांगत आहे, मात्र सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ठिबक सिंचन योजनेचे अनुदान गेल्या अनेक दिवसांपासून सरकारने दिलेलं नाहीये. ही गंभीर बाब आहे. सरकारने तातडीने सांगली जिल्ह्यातील 7500 शेतकऱ्यांचे 20 कोटी 31 लाख रुपये अनुदान द्यावे अशी मागणी आमदार डॉक्टर कदम यांनी विधानसभेत केली आहे. Bureau report, 7 Star News.
अध्यक्ष महोदय, केंद्र व राज्य शासनाकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ठिबक योजना राबवण्यात येते. अध्यक्ष महोदय, माझ्या सांगली जिल्ह्याच्या बाबतीत एक अत्यंत गंभीर विषय आपल्या निदर्शनास आणायचा आहे. अध्यक्ष महोदय, 7,000 ते 7,500 शेतकरी जे या योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत, ज्यांना खरं प्रत्यक्षपणे 20 कोटी 31 लाख रुपये अनुदान आतापर्यंत मिळायला हवं होतं, ते अत्यंत कमी प्रमाणात अनुदान या शेतकऱ्यांना मिळालेलं आहे, तर काही शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालंच नाही. अध्यक्ष महोदय, एकीकडं केंद्र सरकार, राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत करण्याच्या बाबतीत गंभीर आहे अशी भूमिका दाखवते, परंतु प्रत्यक्षपणे अनुदानाची रक्कम सांगलीसारख्या महत्वाच्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी दिली जात नाही. ती दिरंगाई का केली जाते हा गंभीर विषय मला आपल्या निदर्शनास आणायचा आहे. आणि जी काय 20 कोटीची रक्कम आहे ती तातडीने आमच्या या 7,500 शेतकऱ्यांना दिली पाहिजे अशी माझी आपल्याला नम्रपणे विनंती आहे.